चला, स्वागत आहे तुमचं आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये. आपण या ठिकाणी महिला व बालारोग्य या पाठाचा अभ्यास या ठिकाणी घेणार आहोत. तर महिला व बालारोग्य या पाठामध्ये आपण काल लसीकरण या भागाचं वेळापत्रक पाहिलेलं आहे. तर लसीकरणाच्या वेळापत्रकानंतर धड्याशी साधर्म्य असणारा धडा असल्यामुळे आज आपण या धड्याचं या ठिकाणी विश्लेषण घेणार आहोत. तर आपण या ठिकाणी जास्त काही मोठा धडा नाही, पण महत्त्वाचा धडा आहे. एक दोन प्रश्न याच्यामधून कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करूच नक्की. ओके, सर्व जेवढी मंडळी आज आली तेवढी अपेक्षित मंडळी आली तेवढी त्याच मंडळीवर आज लाईव्ह सेशन घेऊ, कारण 31st असल्यामुळं काही मंडळी बाहेर पण असू शकते. ठीक आहे, चला, बालकांच्या काळजी व संरक्षण विकासासंबंधी महत्त्वाचे कायदे आणि नियम. आता महत्त्वाचे कायदे आणि नियम आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस ना नंबर 1, पालक व पाल्य अधिनियमन 1890, पालकत्वाची जबाबदारी व मुलांच्या संगोपनाविषयीचे नियम निश्चित करणारा प्राचीन कायदा आहे. भारतामध्ये प्राचीन कालखंडापासून म्हणजे नियमावल्या लागलेल्या आहेत. तर सांगायचा उद्देश हा की चोल कालखंडापासून स्थानिक स्वराज्य संस्थेला सुरुवात झालेली आहे आणि हे स्थानिक स्वराज्य संस्थाच नियम, नियमावल्या, अधिनियम सर्व सर्व बनवते. ठीक आहे. तर पालक 1890, त्यानंतर दुसरा हिंदू दत्तक व पोट 1956, म्हणजे दत्तक घेण्याचे नियम व मुलांच्या वारसा हक्कासंबंधित तरतूद आहे या कायद्यामध्ये. ओके. पुढे अनैतिक वाहतूक प्रतिबंध कायदा 1956 नुसार सुधारित कायदा आहे 1986चा. मुलींच्या व बालकांच्या वेश्या व्यवसायाबाबत ओढल्या जाणाऱ्या शोषणास प्रतिबंध करणारा कायदा आहे हा. पुढे आहे मित्रांनो, बालकामगार प्रतिबंध नियम कायदा 1986, बालकामगारांना थांबवणे व त्यांच्या शैक्षणिक शारीरिक विकासाला संधी उपलब्ध करून देणे. पुढचा कायदा आहे बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006, अल्पवयीन मुलामुलीच्या विवाहास प्रतिबंध व त्या स्तरावरील दंडात्मक कारवाई. पुढचा कायदा आहे बालन्याय काळजी व संरक्षण कायदा 2000, गुन्ह्यात सामील व संरक्षणाची गरज असलेल्या बालकांसाठी पुनर्वसन व न्यायाच्या तरतुदी 2006 व 2011 याच्यामध्ये सुधारणा झालेली आहे. सातवा मुद्दा बघा, मोफत सक्तीचे शिक्षण अधिनियम 2009 RTE act, 6 ते 14 वर्ष वयोगटातील प्रत्येक मुलाला मोफत व सक्तीचे प्राथमिक शिक्षण मिळण्याचा अधिकार. पुढे केंद्रीय दत्तक संसाधन प्राधिकरणाच्या मार्गदर्शक तत्त्वे 2011, देशांतर्गत आंतरराष्ट्रीय दत्तक प्रक्रियेचे नियमन. पुढे नववा, लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण कायदा, ज्याला पोक्सो म्हणतात, ते 2012, मुलावरील लैंगिक शोषण व गुन्ह्यावर कठोर कारवाई व न्याय प्रक्रियेतील संवेदनशीलता. पुढचा आहे हुंडाबंदी कायदा 1961, कायदा क्रमांक 28, हुंडा मागणी, देणे घेणे व त्यावरील प्रथा रोखण्यासाठी लागू आहे.
पुढे आता पहा, सती आयोग कायदा 1987 1988 पासून अंमलात. सतीप्रथा व तिच्या प्रचारावर कठोर बंदी. सतीप्रथा, पतीच्या मृत्यूनंतर पत्नीने त्याच्या चितेवर बसून आत्मदहन करण्याची अमानवी प्रथा. आता तुम्हाला सांगतो, लॉर्ड विल्यम बेंटिक यांच्या काळामध्ये इसवी सन 1829ला राजाराम मोहन राय यांच्या सहकार्याने पहिल्यांदा सती प्रथा बंद कायद्याच्या विरोधामध्ये आवाज उठवला होता. तर याचा सामाजिक सुधारणा पहा, राजाराम मोहन राय या प्रथेच्या विरोधामध्ये जनजागृती केली होती 1829ला. British governor general Lord William Bentinck यांच्या काळात 1829 सती प्रथेवर बंदी घालण्यात आली. हा कायदा 1829 साली सती प्रथा प्रतिबंधक कायदा बेंगाल सती रेग्युलेशन ॲक्ट पारित करण्यात आला. याचं महत्त्व काय आहे? स्त्री सुधार चळवळीतील एक ऐतिहासिक पाऊल आहे. पुढील सामाजिक कायद्यासाठी पाया. ओके, सती प्रथेवर बंदी कोणत्या गव्हर्नर जनरलने घातली? तर ते आहे लॉर्ड बेंटिक. सती प्रथा विरोधात कार्य करणारे समाज सुधारक कोण? राजा राम मोहन राय. सतीप्रथा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी झाला? 1829. ठीक आहे. पुढे पहा, 12वा कायदा, 12वा मुद्दा, अन्न व पोषण मंडळ, ज्याला food and nutrition board FNB, देशातील कुपोषण कमी करण्यासाठी पोषण, शिक्षण, जनजागृती व कार्यक्रमाचे समन्वयन. 13 राष्ट्रीय सार्वजनिक सहकार व बालविकास संस्था, ज्याला NIPCCD म्हटले जातं, याची स्थापना 1966ला नवी दिल्ली या ठिकाणी झाली. कायदा सोसायटी नोंदणी कायदा 1860, मंत्रालय महिला व बालविकास मंत्रालयाचा अंतर्गत कार्य आहे महिला व बालविकास क्षेत्रात प्रशिक्षण, संशोधन, दस्तऐवजीकरण व स्वयंसेवी संस्थांचे मार्गदर्शन. प्रादेशिक केंद्र आहे गुवाहाटी आसाम, बँगलोर कर्नाटक, लखनौ उत्तर प्रदेश आणि इंदोर मध्य प्रदेश. पुढे पहा, परीक्षेला हा महत्त्वाचा मुद्दा आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा मुद्दा आहे पहा, राष्ट्रीय महिला आयोग, ज्याला रचना व कार्य, स्थापना 31 जानेवारी 1992ला झाली. रचना एक अध्यक्ष, 5 सदस्य. अध्यक्षांची नेमणूक केंद्र सरकार करते. 5 सदस्यापैकी एक अनुसूचित जाती व एक अनुसूचित जमातीमधून असणे आवश्यक आहे. मुख्यालय आहे मित्रांनो नवी दिल्ली. मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली.
सध्याच्या अध्यक्षा रेखा शर्मा, माजी अध्यक्षा ललिता कुमारमंगलम 2014 ते 2018च्या दरम्यान होत्या. पुढे प्रकाशन आहे राष्ट्र महिला नावाचे मासिक, हिंदी व इंग्रजी भाषेत दर महिन्याला प्रकाशित होते. थोडक्यात विश्लेषण बघू. राष्ट्रीय महिला आयोग हा महिलांच्या अधिकारांचे संरक्षण, समान संधी व न्याय सुनिश्चित करण्यासाठी स्थापना केलेला महत्त्वपूर्ण घटनाबाह्य संस्था आहे. त्याच्या रचनेत सामाजिक न्यायाचा समावेश, जसं की SC ST प्रतिनिधी दिसून येतो. राष्ट्र महिला मासिकाद्वारे महिला विषयक जनजागृती व धोरणात्मक चर्चेला प्रोत्साहन दिले जाते. राष्ट्रीय महिला आयोगाच्या संदर्भामध्ये आपण वन लाईनर परीक्षेच्या दृष्टिकोनातून बघू किंवा राष्ट्रीय महिला आयोगाची रचना एक अध्यक्ष आणि 5 सदस्याच्या पद्धतीने असते. राष्ट्रीय महिला अध्यक्षाची नेमणूक केंद्र सरकार करते. 5 सदस्यापैकी एक SC, एक ST, schedule caste आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील असणे आवश्यक आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली. सध्याच्या अध्यक्षा रेखा शर्मा, याच्यामध्ये कदाचित बदल होऊ शकतो, ठीक आहे, कारण हे चालू घडामोडीशी संदर्भित असल्यामुळे. त्याच्यानंतर 2014 ते 18च्या दरम्यान अध्यक्षा ललिता कुमार मंगलम होत्या. आयोग दर महिन्याला राष्ट्र महिला मासिक, मासिक म्हणजे महिन्याला प्रकाशित होणारे हिंदी व इंग्रजीत प्रकाशित करणारं वृत्तपत्र आहे. उद्दिष्ट महिलांच्या हक्काचे संरक्षण व सक्षमीकरण. त्याच्या ज्या पद्धतीने आपण राष्ट्रीय महिला आयोग बघितला त्याच पद्धतीने आपल्याला राज्य महिला आयोगसुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. एक सेकंद ना, फक्त एक सेकंद. हां, महाराष्ट्र राज्य महिला आयोग महाराष्ट्रातील महिलांच्या हक्काचे संरक्षण व सक्षमीकरण करण्यासाठी राज्य महिला आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1993ला झाली. परीक्षेला येऊ शकते. ही संस्था महाराष्ट्रातील अधिनियमन XV 1993 अंतर्गत स्थापन झालेली एक वैधानिक मंडळ आहे. ओके, जास्त वेळ घेणार नाही, थोडा धडा आहे.
पुढे आयोगाची रचना अध्यक्ष व 6 अशासकीय सदस्य, सदस्य आणि सचिव, पोलीस महासंचालक पदी सदस्य. आयोगासाठी शासनाने 29 पदाची मंजूर कर्मचारी संख्या दिली. सध्या या पदावर सौ रुपाली चाकणकर कार्यरत आहेतच. आयोगाने ठिणगी नावाचे त्रैमासिक प्रसिद्ध करते, ते मराठी आणि इंग्रजीत चालवल्या जाते. भारत सरकार बाल हक्क संरक्षण आयोग 2005ला स्थापन. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग 2007ला स्थापन. भारत सरकार मानवाधिकार आयोग 1993ला स्थापन. पहा, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची या ठिकाणी आपण नोंद केलेली आहे, मंडळींनो लक्षामध्ये घ्या. हां, 1985 महिला बाल विकास विभागाची स्थापना 2006, मंत्रालय दर्जा. राष्ट्रीय बाल धोरण 1974ला जाहीर झालं आणि या बाल धोरणानुसार महाराष्ट्र शासनाने 2002ला हे कार्यान्वित केलं. एखादा बालक या बाल धोरणानुसार बघा, एखादा बालक उपाशी, शिक्षणापासून वंचित किंवा आजारी राहू नये यासाठी 2003 साली राष्ट्रीय सनद प्रसारित करण्यात आली. ओके, भरपूर जण आज कमी दिसत आहेत, कुठे गेले यार? चला पुढे कोणी येऊ नये, आपलं आपण बघायचं. माता व बाल कल्याणाच्या काही योजना आहेत जे छोट्या पद्धतीने आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar Yojana, ज्याला ती महाराष्ट्रामध्ये या योजनेचा उद्देश आहे महाराष्ट्रातील अनुसूचित क्षेत्रात राहणाऱ्या गर्भवती व स्तनदा मातांना पौष्टिक गरम शिजवलेले भोजन पुरवणे, त्याद्वारे माता मृत्यूदर जे मटेरियल मॉर्टॅलिटी रेट MMR कमी करणे, बालमृत्यू दर इन्फिनाईट मॉर्टॅलिटी दर ज्याला IMR म्हणतात ते सुद्धा कमी करण्यासाठी प्रयत्न केला जातो. कमी जन्मवजन लो बर्थ वेटिंग LBW असलेल्या बालकाचे प्रमाण कमी करणे, कुपोषण नियंत्रण. ठीक आहे. त्याच्यानंतर लाभार्थी कोण आहे? गर्भवती माता शेवटच्या तिमाहीत, स्तनदान माता बाळंतपणानंतर पहिल्या तिमाहीत, लाभ कालावधी एकूण 6 महिने, 3 महिने गर्भावस्था आणि 3 महिने प्रसूती नंतर.
पुढे मुख्य वैशिष्ट्ये, लाभार्थींना एक वेळचा चौरस आहार, ज्याला न्यूट्रिशन कुक मील, दररोज पुरविण्यात येतो. भोजनामध्ये आवश्यक उष्मांक व प्रथिने समाविष्ट असतात. ह्या योजना ICDS म्हणजे अंगणवाडी केंद्रामार्फत राबवल्या जातात. या योजनेला महाराष्ट्र शासनाने 1 डिसेंबर रोजी मान्यता प्रदान केलेली आहे. या योजनेची अंमलबजावणी करणारी संस्था महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन आहे. कार्यान्वय पद्धती ICDS अंतर्गत अंगणवाडी केंद्रामार्फत पोषण आहार व वितरण. लक्ष्यभूत क्षेत्र महाराष्ट्रातील अनुसूचित क्षेत्र, schedule areas, tribal regions. Okay. तांत्रिक दृष्टिकोन काय आहे, जे की आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका, तर या योजनेचा टॅग्ड न्यूट्रिशन सपोर्ट स्कीम स्वरूपातील आहे. ओके. आहारातील एनर्जी रिक्वायरमेंट साधारण 500 ते 600 किलो कॅलरी आणि प्रोटीन इंटेक 18 ते 20 ग्रॅम एवढा ठेवण्यात येतो. या योजनेचा थेट संबंध SDG 3 Good Health of Well Being आणि SDG 2 Zero हंगरशी जोडलेला आहे. ही योजना डायरेक्ट न्यूट्रिशन इंटरव्हेन्शन DNI प्रकारात मोडते. ओके. पुढे अपेक्षित परिणाम काय, तर माता मृत्यू दरात घट, बालमृत्यू दर व कुपोषणामध्ये घट, गर्भवती व स्तनदा मातांच्या आरोग्य स्थितीत सुधारणा, पुढील पिढींच्या आरोग्यदायी विकासाला प्रोत्साहन. पुढे सुरक्षित मातृत्व आश्वासन, ज्याला सुमन म्हटलं जातं, लक्षामध्ये घ्या. ही वर्ष 2023 उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र दामोदर दास मोदी, भारताचे सन्माननीय पंतप्रधान. केंद्राची योजना आहे. उद्देश आहे निवारणीय मातृ व बालमृत्यू तसेच मातृशिशु आजारपण, रुग्णता कमी करून प्रत्येक स्त्रीला सन्मानपूर्वक, दर्जेदार, मोफत आणि सुरक्षित आरोग्यसेवा मिळावी, हा योजनेचा प्रमुख उद्देश आहे. या उपक्रमात प्रसूती दरम्यान व प्रसूतीनंतर मातेला व शिशुला संपूर्ण आरोग्यसेवा, गुंतागुंतीचे वेळेवर व्यवस्थापन तसेच महिलांच्या स्वनिर्णय, सन्मान व गोपनीयता आणि भावनांचा आदर राखला जातो. लाभार्थी गर्भवती महिला, प्रसूतीनंतर 6 महिन्यापर्यंतच्या माता, नवजात व आजारी शिशु. प्रमुख लाभ व वैशिष्ट्य: सार्वजनिक आरोग्य केंद्रावर गर्भवती महिला, नवजात शिशूंना पुढील सेवा पूर्णपणे मोफत दिलेल्या असतात. बघायचं, नंबर 1, किमान 4 गर्भपूर्व तपासण्या व 6 नवजात आधारित गृहभेटी, HBNC म्हटलं जातं.
सुरक्षित मातृत्व पुस्तिका व मातृशिशु संरक्षण कार्ड. पुढे प्रशिक्षित दाई, नर्स, SBA midwife मार्फत प्रसूती, मातृ गुंतागुंतीचे निदान व मोफत उपचार. पाचवं, स्तनपानाची त्वरित सुरुवात व आवश्यक मार्गदर्शन. सहावं, स्त्रीच्या सन्मान व गोपनीयतेसह देखभाल. सातवं, गर्भनाळ कापण्यात विलंब, 5 मिनिटांनंतर करण्याचा पर्याय. पुढे आठवं, माता ते शिशु संसर्ग, HIV असेल, हिपॅटायटिस बी असेल, सिफिलिस असेल, निर्मूलनासाठी उपाययोजना आहे. जन्मानंतर आवश्यक लसीकरण, घर ते आरोग्य केंद्र मोफत वाहतूक, डायल 102 ते 108. आपण हा धडा आहे ना, आरोग्य विभाग आणि आरोग्य विभागातले महत्त्वाचे क्रमांक याच्यावर उद्याला पाठ घेणार आहोत आपण. ओके, 5 ते 10 मिनिटाचा पाठ असेल, पण अत्यंत महत्त्वाची भूमिका परीक्षेच्या दृष्टिकोनातून बजावेल आहे. ठीक आहे. घर ते आरोग्य केंद्र मोफत वाहतूक, डायल 102 ते 108. आपत्कालीन स्थितीत एका तासात रेफरल सेवा उपलब्धता. प्रसूतीनंतर किमान 48 तासांनी आरोग्य केंद्र ते घर सोडण्याची व्यवस्था. आजारी नवजात व शिशूंचे उपचार. जबाबदार हेल्पलाईन कॉल सेंटरमार्फत तक्रारीचे त्वरित निवारण. ओके. पुढे आरोग्य केंद्रातून थेट जन्म प्रमाणपत्र मिळण्याची सुविधा. पहा, या योजनेअंतर्गत काय काय मिळते रे? विविध योजनांतर्गत सशर्त रोख रक्कम, प्रत्यक्ष लाभ हस्तांतरण, प्रसूतीनंतर परिवार नियोजनाविषयी मार्गदर्शन, सुरक्षित मातृत्वाविषयी जनजागृती. तक्रार नियंत्रण यंत्रणा. जर सुमन योजनेसंदर्भात कोणतीही अडचण किंवा तक्रार असेल तर हा टोल फ्री 1800 180 1104वर संपर्क साधायचा. उच्च भार असलेल्या सुविधा केंद्रावर विशेष डेस्क मार्फत मदत उपलब्ध आहे. ठीक आहे. तर एकंदरीत सुमन योजना ही प्रत्येक मातेला व बालकाला सुरक्षित, सन्मानजनक व सर्वसमावेशक आरोग्यसेवा मिळावी यासाठी राष्ट्रीय पातळीवर महत्त्वाचा पुढाकार आहे. ओके. हे पहा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माता व बाल आरोग्य पोषण मिशन, श्रेणी राज्य शासनामार्फत, विभाग सार्वजनिक आरोग्य विभाग, स्थापना महिला टप्पा, पहिला टप्पा 2005, दुसरा टप्पा नोव्हेंबर 2011, वर्ष 2023ची नवीन बॅच. सहाय्य कोण केलं? युनिसेफनं. आता आपल्याला ह्या संस्था पण पाहायच्या, युनिसेफबद्दल माहिती पाहिजे, WHO बद्दल सुद्धा माहिती बघायची. महाराष्ट्रातील कुपोषण समस्या कमी करणे, गर्भधारणा ते बालकाचे पहिले 1000 दिवस, गर्भधारणा जन्मानंतर 24 महिने यावर विशेष लक्ष, मातृ व बाल आरोग्य सुधारणा आणि पोषण पातळी उंचावणे. वैशिष्ट्य, स्वायत्त संस्था, शासनाकडून थेट अर्थसहाय्य नाही. तांत्रिक व सल्लागार भूमिका, थेट अंमलबजावणी नाही. शासन सार्वजनिक आरोग्य, महिला व बालकल्याण, ICDS यामध्ये समन्वय घडवणे, धोरण निर्मितीसाठी विचार गट म्हणून कार्य करणे.
कुपोषण कमी करण्यासाठी विविध विभागामध्ये एक वाक्यता आणणे, पुराव्यावर आधारित एव्हिडन्स बेस सल्ला देणे. प्रमुख उद्दिष्टे: पहिले 1000 दिवसांचे महत्त्व पटवून देणे. दुसरं, कुपोषण निर्मूलनासाठी सामायिक उद्दिष्ट साध्य करणे. तिसरं, शासनाला धोरण व निर्णय प्रक्रियेमध्ये मार्गदर्शन करणे. चौथं, मातांना योग्य आहार, स्तनपान आणि बालपोषणाविषयी जागृती. पुढे थोडक्यात, राजमाता जिजाऊ मिशन हे महाराष्ट्रातील कुपोषणाविरुद्धचे एक मिशन मोडमधील प्रयत्न असून मातृ व बाल आरोग्य उन्नतीसाठी महत्त्वपूर्ण पाऊल आहे. पुढे जननी सुरक्षा योजना सुरुवात परीक्षेला येऊ शकते. सुरुवात 22 डिसेंबर 2006. उद्देश संस्थात्मक प्रसूतीस प्रोत्साहन, माता व नवजात मृत्यू घटवणे, कमी संस्थात्मक प्रसूती असलेल्या राज्यांना विशेष लक्ष, गरीब व गर्भवती महिलांना आर्थिक मदत. लाभार्थी काय आहे? ग्रामीण व शहरी भागातील अनुसूचित जाती, जमाती, BPL महिला, शासकीय दवाखाना किंवा मान्यताप्राप्त संस्थेत प्रसूती करणाऱ्या महिला. आर्थिक मदत काय आहे? ग्रामीण भागामध्ये 1400, आशा कार्यकर्तीला किती? 6000 मानधन. इसवी सन 1977ला सुरुवात झालेला ॲसोसिएटेड ऑफ हेल्थ ॲक्टिव्हिटीज म्हणजे आशा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी स्पेशल एका व्हिडिओमध्येच अभ्यासणार आहोत. आणि आताच मराठी चित्रपट अभिनेत्री रिंकू राजगुरू यांच्यामार्फत सुद्धा एक आशा चित्रपट आलेला आहे आणि हा परीक्षेला प्रश्न येऊ शकतो कदाचित, कारण म्हणजे प्रौढ शिक्षणावर आधारित निशाणी डावा अंगठा हा चित्रपट अशोक सराफने केला होता. याच्या संदर्भात प्रश्न आला होता एकेकाळी स्पर्धा परीक्षेत. या स्पर्धा परीक्षा GKमध्ये काही येऊ शकतात. तर रिंकू राजगुरूने केलेलं आणि असं म्हटलं जातं की रिंकू राजगुरूची आई आशा वर्कर होती का होती का होती आहे, इथपर्यंत माहिती आहे. आलं का लक्षामध्ये? तर शहरी भागामध्ये 1000 मानधन आशा वर्करला, मातृवंदना योजनेत अतिरिक्त 5000, शासकीय प्रसूती झाल्यास एक आठवड्यात 700 थेट खात्यात, इतर सुविधा, प्रसूतीनंतर 5 वर्षापर्यंत माता व बालक लसीकरणाबाबत SMS संदेश. ओके, सारांश काय आहे पहा. 2006 NHM गर्भवती, गरीब गर्भवती महिला, संस्थात्मक प्रसूती, रुरल 1400, आशा 600, अर्बन 1000, PMMVY 5000, उद्देश MMR IMR कमी करणे.
पुढे प्रधानमंत्री मातृवंदना योजना PMMVY, मातृत्व लाभ योजना, मिशन शक्ती अंतर्गत उद्देश पोषण सुधार, प्रसूती दरम्यान मजुरीचा तोटा भरून काढणे व बालिकेच्या जन्मात प्रोत्साहन देणे. मुख्य उद्दिष्ट गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांचे पोषण व सुधार, आर्थिक मदतीद्वारे मजुरीचा तोटा भरून काढणे, मुलगी जन्माला येण्यास सकारात्मक दृष्टिकोन वाढवणे. लाभार्थी कोण? सर्व गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिला, नोकरीत नसलेल्या, केंद्र राज्य शासनात नियमित नोकरी नसावी, इतर कोणत्याही कायद्यानुसार समान लाभ न घेणाऱ्या महिला. ओके. आर्थिक लाभ कोणाला मिळतो? पहिलं बाळ 5,000, पहिली किस्त 3,000. हे किस्त लाभ हे परीक्षेला येऊ शकतं. पहिल्या बाळ कोणत्याही लिंग असो 5,000, पहिली किस्त 3,000 ANC असताना, दुसरी किस्त जन्मल्यापासून ते 14 आठवड्यापर्यंत लसीकरण, दुसरे बाळ 6,000 एकरकमी मुलगी असल्यास. प्रक्रिया गर्भधारण पंजीकरण, आधार व बँक खाते, NPCI link, कागदपत्रे अंगणवाडी आशा कार्यकर्त्याकडे जमा. अतिरिक्त माहिती DBT थेट बँक खात्यात, आधुनिक वेबसाईट PMMVYnic.in, स्थानिक अंगणवाडी आशा कार्यकर्तीमार्फत अर्ज. ठीक आहे. PMMY mission शक्ती, पहिले अपत्य 5,000 ते दुसरे अपत्य 6,000. उद्देश पोषण आहार सुधार, मजूर तोटा भरपाई, मुलगी जन्मात प्रोत्साहन. आपण हे शॉर्टकटमध्ये घेण्याचा प्रयत्न केला. ओके. तर अशा पद्धतीचं हे आजचं आपलं लाईव्ह सेशन होतं. आजच्या एकदम छोट्याशा लाईव्ह सेशनमध्ये आपण बऱ्याच प्रमाणामध्ये चांगला मुद्दा अभ्यासण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. बाकीचा जो भाग आहे उद्याला याच टायमाला 9, 9:30, 9, 9:30च्या दरम्यान होईल. आजचं लाईव्ह सेशन या ठिकाणी संपलं. धन्यवाद.